चादर आडवी धरून दुकानातून लाखोंच्या चोरीसाठी कुप्रसिद्ध असलेली बिहार राज्यातील चोरट्यांची टोळी अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेनं गजाआड केली आहे. त्यांच्याकडून 10,62,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये मागील 19 एप्रिल रोजी घडलेली कोपरगाव शहरातील सचिन वॉच कंपनी या दुकानातील चोरीची घटना देखील उघडकीस आली आहे. 10 दिवसात पोलिसांनी या घटनेचा तपास लावल्यानं अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचं कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी संजय लालचंद जैन, वयवर्ष 61, राहणार गुरुद्वारा रोड कोपरगाव यांचे कोपरगाव शहरामध्ये सचिन वॉच कंपनी असे घड्याळाचे दुकान आहे. फिर्यादी हे दिनांक 18/4/2025 रोजी रात्री दुकान बंद करून घरी गेले असता अज्ञात आरोपींनी चादर आडवी धरून त्यांच्या दुकानाचे शटर उचकटून दुकानातील विविध कंपन्यांची घड्याळं दुकान फोडून चोरून नेले. याबाबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 189/2025 BNS कलम 305 अ 331(4) प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल होता. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस घरफोडीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी तपास पथक बनवले. या गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा सुरेंद्र जयमंगल दास, राहणार घोडासहन, बिहार आणि त्याच्या इतर 7 साथीदारांनी केला असून ते सध्या शिरूर, जिल्हा पुणे या परिसरात असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकानं त्या ठिकाणी जाऊन संशयितांचा शोध घेऊन सुरेंद्र जयमंगल दास वयवर्ष 40, रियाज नईम अन्सारी वयवर्ष 40, पप्पू बिंदा गोस्वामी वयवर्ष 44, राजकुमार चंदन साह वयवर्ष 20, राजकुमार बीरा प्रसाद वयवर्ष 45, नईम मुन्ना देवान वयवर्ष 30, राहुल कुमार किशोरी प्रसाद वयवर्ष 26, गुलशन कुमार ब्रह्माचंद प्रसाद वयवर्ष 25 असे मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेतलं. पथकानं पंचासमक्ष ताब्यातील आरोपी यांची अंगझडती घेऊन त्यांच्याकडून 9,81,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, यामध्ये टायटन, रागा टायटन, टायमॅक्स कंपनीची 100 घड्याळं, 2 वायफाय राउटर, 7 मोबाईल असा एकूण 10,62,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर आरोपींनी इतरही ठिकाणी चोरी केल्याची माहिती पोलिसांना तपासामध्ये दिली आहे.
18 तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण 275 घड्याळं आणि 3.5 लाख रुपये रोख असा साधारण 25 ते 30 लाखाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि टीम यांची टीम गठीत करण्यात आलेली होती. घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती. त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे बिहार राज्यातील घोडासन येथील एक सराईत टोळी शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ एक साधारण 100 घड्याळ ही त्यांच्या ताब्यातून आतापर्यंत रिकव्हर केलेली आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.